आज फ्रीजमध्ये सगळ्याच भाज्या थोड्या थोड्या शिल्लक होत्या, त्यामुळे आज पावभाजी बनवू असं ठरवलं. टोमॅटो होते, घेवडा होता, ढोबळी मिरची होती, फ्लॉवर होता आणि वाटाणा पण होता. बटाटा आणि कांदा तर घरात असतोच. म्हणलं आज छान पावभाजी बनवायची. सोप्या पद्धतीने बनवते मी, वेगळ्या पद्धतीने. काय करायचं, मोठ्या मोठ्या भाज्या सगळ्या चिरून घ्यायच्या. ढोबळी मिरची, टोमॅटो वगैरे जे आहे ना, सगळं मोठं मोठं चिरून घ्यायचं. जास्त बारीक चिरत बसण्याचं फंदात पडायचं नाही. मी खूप सोप्या पद्धतीने बनवते, आज तुम्हाला दाखवते. आता फ्लॉवर जो आहे हा मोठा मोठा मी तोडून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये अळ्या वगैरे नाहीत ना, सगळं बघून घ्यायचं. मग फ्लॉवर, घेवडा, नंतर ढोबळी मिरची हे सगळं एकदा कुकरच्या भांड्यात घेतलं. ते धुवून घ्यायचं व्यवस्थित आणि धुवून झाल्यानंतर मग थोडं पाणी घालून कुकरलाच आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला उकडलेला बटाटा पण लागणार आहे. मग एका भांड्यामध्ये ही भाजी आज या सगळ्या भाज्या आणि एका भांड्यामध्ये अर्धे अर्धे करून मी बटाटे घालून घेतले. तीन चार शिट्ट्यांमध्ये हे सगळं शिजून जाईल. एकीकडे कुकर लावून घेतला पाणी घालून वगैरे व्यवस्थित आणि मग बाकीच्या भाज्यांची तयारी करायला घेतली. थोडा लसूण सोलून घेतला. आपल्याला लसणाची पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे लसूण सोलून घेतला. नंतर टोमॅटो आणि कांदा ते सुद्धा मोठं मोठं चिरून घेतलं. म्हणजे आता टोमॅटो कांदा आपल्याला लागतो, तो मी काय करणार आहे, चॉपरमधून काढून घेणार आहे. चॉपरमधून पटापट निघतो, म्हणजे बारीक बारीक चिरत बसण्यात वेळ वाया घालवण्याची गरज नाही पडत. त्यामुळे असं मोठा मोठा चिरून मग ते चॉपरमधून बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने पावभाजी तयार केली ना तर फार झटकन तयार होते. शॉर्टकट मारून का होईना पण मस्त अशी पावभाजी तयार होते आणि पटकन बनवता पण येते. फार काही पसारा घालत बसायची गरज पडत नाही. म्हणून असं मोठा मोठा कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे, तो चॉपरमधून बारीक करता येईल. पण त्याआधी आपण पावभाजीला रंग कसा येईल आपला लाल, तर त्याच्यासाठी एका मिक्सरमध्ये लसूण घ्यायचं, थोडासा ह्याच्यातला आपण चिरून ठेवलेला जो टोमॅटो आहे तो थोडा टोमॅटो आणि थोडा कांदा घालून घ्यायचा आणि ह्याच्यावरती दोन मोठे चमचे चांगले काश्मीरी मिर्च पावडर घालायची. काश्मीरी मिर मिर्च पावडर जी असते ती रंगासाठीच असते, ती काही तिखट नसते, त्यामुळे चांगले मोठे दोन चमचे घालून घ्यायचे. थोडं मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. एकदम लाल अशी पेस्ट तयार होते. मिक्सरमधून काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम गडद लाल कलर येतो. याच्यानेच पावभाजीचा कलर खूप सुंदर येतो. आता मी हे जे कांदा आणि टोमॅटो आहे हे पण बारीक चॉप करून घेते. खूप बारीक छान चॉपरमधून निघतो, खेळत बसायची गरज पडत नाही आणि डोळ्याला पाणी पण येत नाही. असं अशा पद्धतीने आपण चॉपिंग मशीनमधून जर का चॉप करून घेतलं तर. म्हणून मी चॉपरमधूनच असा कांदा आणि टोमॅटो पण बारीक करून, टोमॅटो पण आपल्याला एकदम स्मॅश करायचा असतो, एकदमच बारीक चिरायचा असतो. त्यामुळे आता कांदा मी इथे जास्त बारीक करून घेतलेला आहे, कारण की थोडा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे, पावभाजी तयार करताना घालायचा आहे आणि थोडा पावभाजी तयार करून झाल्यानंतर आपल्याला भाजीवर घ्यायला लागतो ना, त्यासाठी म्हणून मी कांदा थोडा जास्तच घेतलेला आहे बारीक करून. आता इथे तोपर्यंत कुकर झालेला आहे. कुकरमध्ये माझी ही भाजी इथे निघालेली आहे त्या शिजून आणि बटाटे पण शिजून झालेले आहेत. आता भाजीचं पाणी आपल्याला हे वाया घालवायचं नाही आहे म्हणून एका पातेलीत काढून घ्यायचं आणि मी भाजीसुद्धा आता एक बट एक एकदा फिरवून घेणार मिक्सरमधून, छान बारीक होऊन जाते भाजी.
आणि बटाट्याची सालं काढून बटाटे स्मॅश करून घ्यायचे हातानेच. छान हाताने स्मॅश होतात आणि थोडासा पावभाजीमध्ये बटाटा असा लागला ना की एकदम एक वेगळीच टेस्ट येते, म्हणून फक्त हाताने थोडाफार मी असा स्मॅश करून घेतला. आता भाजी करताना एका पॅनमध्ये मी अमूल बटर टाकून घेतलं आणि अर्धा चमचा तेल घालून घेतलं. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कांदा जो आहे तो थोडासा बाजूला ठेवणार आहे आणि थोडाच कांदा ह्याच्यामध्ये घालणार आहे. मग व्यवस्थित कांदा फ्राय झाला की जो आपण टोमॅटो बारीक करून घेतला होता चॉपरमधून तोही घालून घ्यायचा. टोमॅटोने पण कलर खूप छान येतो, पण एवढा कलर येत नाही म्हणून आपण ते काश्मीरी मिरचा आधार घेतो. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण नॅचरल कलरमध्येच आपण पावभाजी तयार करायची. पावभाजीला वेगळ्या कलरची गरज पडत नाही. काही काही जण बीट पण घालतात, पण बीट घातल्याने थोडासा गुलाबीसर कलर येतो पावभाजीला. आता इथे मी आपण तयार केलेले जे पेस्ट होती लसणाची ती घालून घेतली. कांदा, टोमॅटो आणि लसूण घातल्यामुळे ह्याला एकदम छान लाल कलर आला आहे आणि मेन म्हणजे काश्मीरी मिरच असल्यामुळे त्याला खूप छान लाल कलर येतो. तुम्ही काश्मीरी मिर्च घालून एकदा कलरची ट्राय करून बघा, खूप सुंदर कलर येतो पावभाजीला. नंतर आता आपण हे जे भाज्या बारीक करून घेतल्या होत्या, मिक्सरमधून काढून घेतल्या होत्या, त्या घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून नंतर आता ह्याच्यामध्ये आपण जो स्मॅश करून ठेवलेला बटाटा आहे तो बटाटाही घालून घ्यायचा. सगळा बटाटा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर मी आता वाटाणा जो होता तो पण मी शिजवून घेतला होता. विसरले मी खरं तर कुकरमध्ये त्या भाज्यांमध्येच वाटाणा घालायचा, म्हणून मी वेगळा वाटाणा शिजवून घेतला थोडासा आणि तोही घालून घेतला. आता वाटाणा जर न शिजवता त्याच्यामध्ये घातला तर तो कच्चा राहील, म्हणून तोही मी मग वेगळा शिजवून घेतला पुन्हा. आता ते पाणी आपण काढलं होतं भाज्यांचं तेच पाणी मी इथे वापरलं आणि ह्याच्यामध्ये घालून घेतलं. व्यवस्थित सगळं हलवून पावभाजीसाठी तयारी करून घ्यायची. भाज्या थोड्याशा दाटत असल्यामुळे आता आपण इथे स्मॅश करू शकतो आणि पटकन स्मॅश होतात भाज्या, कारण की आपण थोडंसं मिक्सरमधून फिरवून काढलेलं आहे ना, झटकन एकदम स्मॅश होऊन जातात. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं एकजीव होतात भाज्या. आता हे झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडंसं कमी घालायचं कारण की आपण आधी घातलं होतं म्हणून. आणि पावभाजी मसाला घालून घ्यायचा. भाजी छान हलवून घ्यायची. तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर वरून तुम्ही इथे कोथिंबीरही घालू शकता. झाल्यानंतर एक पाच मिनटं हलवून घ्यायची. पाच मिनटं भाजी शिजू द्यायची आणि मग त्याच्यावरून लिंबू घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायची. दोन ते तीन मिनटं शिजवली की भाजी तयार होते. खूप सुंदर तयार होते. पावाला मी इथे अमूल बटर लावून पाव फक्त तळून घेतले. तुम्ही मसाला पाव पण तयार करू शकता, पण आमच्या इथे घरामध्ये सगळ्यांना प्युअर पावच लागतो, मसाला पाव नाही लागत पावभाजीच्या बरोबर, म्हणून मी फक्त पाव फ्राय करून घेतलेले आहेत अमूल बटरमध्ये. असेच पाव पण खूप छान लागतात नुसतेच फ्राय करून घेतलेले. अशा पद्धतीने पावभाजी तयार झाली. खूप पटकन तयार होते. एकदा तुम्हीही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.